नमस्कार, jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आता हा तुम्ही ऊस पाहू शकता, आडसाली ऊस आहे. ऊसाची वाढ पण तुम्ही पाहू शकता पाहू शकता. तर ह्या आडसाली ऊसाला आता पावसाळ्यात कोणते डोस दिले पाहिजेत, म्हणजे मी कोणता डोस देणार आहे ते बघा. मी काही ठिकाणी ड्रिप केलेलं आहे, काही ठिकाणी असं मोकळं पाणी सोडून दिलेलं आहे, त्याला होल पाडलेले आहेत, त्यानुसार ते जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या या ऊसाला पावसाळी कोणते कोणते डोस द्यायला पाहिजे, मी कोणते कोणते देणार, अगदी स्वस्तात व्यवस्थित रिझल्ट येईल आणि मानवेल असं, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे शेतकरी बांधवांना सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी बांधवांसाठी नम्र विनंती आहे, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक, शेअर, चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. मित्रांनो, हा आडसाली ऊस आहे आमचा, तुम्हाला दाखवला मी आता कसा आहे ते, अजून एकदा दाखवू शकतो, अजून पण पुढे दाखवतो. आता हा पडलेला आहे, सप्टेंबरची लागण आहे मित्रांनो, सप्टेंबरच्या सुरुवातीची म्हणजे ऑगस्ट एंडिंगची लागण आहे. ऊस पाहू शकता तुम्ही. तर या ऊसाला आता मी पोटॅश म्हणजे दोनशे लिटरच्या बॅरलमध्ये पोटॅश आणि अठराशे चाळीस डी ए पी किंवा चोवीस चोवीस झिरो ही एकरी सोडणार आहे मित्रांनो. अठराशे चाळीस जर सोडणार असाल तर इफको या कंपनीची पाचशे एम एलची बॉटल मिळते, ती साधारणतः साडेपाचशे पाचशे रुपयाच्या आसपास किंवा सहाशे रुपयाला मिळेल. ती साधारणतः दोन लिटर असावी. त्याच्याबरोबर पोटॅश एस ओ पी वापरा, सल्फर ऑफ पोटॅश, ते साधारणतः तीन किलो ते चार किलो घ्यावं. हे दोन्ही मिक्स करायचं. ह्याच्यामध्ये हे दोन्ही मिक्स करत असताना मायक्रोन्युट्रिएंट जरी मिक्स केलं तरीसुद्धा मित्रांनो चालते, किंवा चोवीस चोवीस झिरो हे केलं तर चालेल, किंवा नुसतं पोटॅश सोडलं तरीसुद्धा चालेल. पोटॅशबरोबर मग तुम्ही युरिया थोडासा नॅनो युरिया जरी मिसळला, मायक्रोन्युट्रिएंट जरी मिसळले तरीसुद्धा चालेल. जास्त काही कोणत्याही ह्याची हे करायची आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये तुम्ही सागरिका म्हणजेच फुलविक ॲसिड वेगळं आणि सागरिका वेगळं. सागरिका म्हणजे समुद्राचे शैवाल असतात, ते जरी मिसळले तर चालते. फुलविक ॲसिड नाही मिसळलं तर चालते, पण सागरिका मिसळा. सागरिका म्हणजे समुद्री अर्क शैवाल असतं त्याच्यामध्ये. त्याचा आपल्या चॅनलवरती सेपरेट व्हिडिओ आहे, तोही बघा. फुलविक ॲसिडचं बघा.
तर अशा प्रकारे तुम्ही जर असे थोडे थोडे छोटे छोटे डोस किंवा जर शक्य नसेल शेतकरी बांधवांकडे कोणा हे नसेल तर युरिया आणि पोटॅश जरी थोडं थोडं हे केलं, पोतं आणलं, मिरोट्या पोटॅश जरी आणलं आणि युरिया घरचा जरी आणला आणि ते जरी एक पाच किलो चार किलो युरिया पाच सहा पाच सहा किलो पोटॅश जरी टाकला तरीसुद्धा सफिशियंट आहे. मित्रांनो कसं आहे, भांडवल पण मॅटर करते पूर्ण याला. आपलं कॉस्ट, आपली उत्पन्न कॉस्ट आपण कमी केली पाहिजे, त्यावेळेस आपल्याला खर्च कमी झाला म्हणजे आपलं उत्पन्न वाढेल. पाहू शकता ऊस तुम्ही, जास्त काय खर्चात पडायचं नाही मित्रांनो. पाऊस आहे त्याला थोडं थोडंसं मिळालं पाहिजे अन्न, त्याच्यासाठी आपण हे पोटॅश किंवा एकोणीस एकोणीस जसं तुम्हाला शक्य होईल मित्रांनो. असं काही नाही की तुम्हाला हेच हे सोडलं तर झिरो बावन्न चौतीस सोडतात काही जण, काही तर चोवीस चोवीस झिरो सोडतात, अठरा सेहेचाळीस सोडतात, पोटॅश सोडतात, युरिया सोड म्हणजे लिक्विडमध्ये युरिया सोडतात, हे करतात. तसं टेक्निकली बघायला गेलं तर भरपूर त्या त्यावेळी सोडायला पाहिजे, पण आपल्याकडे जे पण अवेलेबल असेल ते तुम्ही सोडलं तर त्याला लागू पडते. शेवटी एन पी केच आहे ते. अठराशे चाळीस सोडलं, दहा एकोणीस एकोणीस सोडलं किंवा झिरो बावन्न चौतीस सोडलं तर ते वाढ करणार आहे त्या त्या कंडिशनला ते बरोबर. झिरो बावन्न चौतीस सोडलं तर ते तुमची कांडीतलं अंतर वाढवते, फुगवते, चांगली मोठी करते. पण आपल्याला ते जर महाग वाटत असेल किंवा ते नसेल, तुमच्याकडे युरिया असेल, नुसतं पोटॅश असेल तर ते सोडलं तर ते सुद्धा बऱ्यापैकी तुम्हाला पोषक देणारच आहे. त्याच्यामुळं जरी कमी जास्त असेल, माझ्याकडं तुमच्याकडं पैशाची क कमतरता असेल, भांडवल कमी असेल, तर जे पण आहे ह्या कंडिशनला, आता जून महिना आहे तर ह्या कंडिशनला पावसाचं आता सध्या महाराष्ट्रात सगळं पाऊस चालू आहे, तर जे पण आहे ते तुम्ही थोडंसं थोडंसं ड्रीपच्या माध्यमातून सोडत चला मित्रांनो. किंवा माझ्याकडे झिरो बावन्न चौतीस नाही, मी सोडणार नाही किंवा रिझल्ट येणार नाही, असं काहीसुद्धा नाही मित्रांनो. तुम्ही जे द्याल एन पी केमध्ये ते तुमच्या पिकाला लागू पडणार आहे, तुमचा ऊस त्यानं सुधारणार आहे. त्यामुळं माझी कळकळीची विनंती शेतकरी बांधवांना, जरी तुमच्याकडं पो लिक्विड खतं नसतील, जरी तुमच्याकडं असे हाताने विस्कटायचे असेल किंवा तुमच्या ऊसामध्ये जाऊन जाता येत असेल तर तुम्ही बिनधास्तपणे सरीमध्ये शिरून थोडीशी एकरी दोन तीन दोन तीन पोती, एक दोन पोती युरियाची, एक दोन पोती पोटॅश असेल किंवा दहा सव्वीस वीस असेल किंवा इतर काय असेल ते टाकलं तरीसुद्धा चालेल. पण टाकणं फार गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला ह्या पाण्याबरोबर, पावसाच्या पाण्याबरोबर ह्या खतांचाही मान मिळेल आणि तुमचा ऊस चांगला येईल. मित्रांनो हा ऊस किती दिवसाचा आहे? सप्टेंबर ते आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ही पाच महिने आणि ही पाच दहा महिन्याचा ऊस आहे. पाहू शकता तुम्ही, आत्ता सध्या सव्वीस सत्तावीस कांड्यावरती ऊस आहे.
मी असं स्पेशल असं वेगळं तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, तुम्हाला समजून येईल सगळं ते केलेल्या आहेत गोष्टी. पण आहे त्या ह्याच्यामध्ये मित्रांनो, शेती काही तुम्ही टेक्निकली केलं तर फारच उत्तम आहे, पण जरी टेक्निकल नसेल किंवा तुमच्या लक्षात नसेल तर आहे ते दोन तीन घटक, युरिया आहे, पोटॅश आहे, दहा सव्वीस सव्वीस, अठराशे चाळीस ह्या जी खतं आहे ते तुम्हाला आतूनमध्ये जाऊन जर टाकता आली तरी टाका. ड्रीप असेल तर एकोणीस एकोणीस असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, पोटॅश असेल, चोवीस चोवीस झिरो असेल, काही शिल्लक असेल किंवा काही आणता येईल तुमच्या बजेटनुसार आणून ते जरी दोन दोन अडीच किलो जर बॅरलमध्ये करून फवाराच्या साह्याने जरी सोडलं तरी ते सुद्धा मानवतं आहे, ते सुद्धा चांगलं आहे, पण टाका. सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक गोष्ट टेक्निकली किंवा प्रत्येक गोष्ट तुम्हाला जर ह्याच्यानुसार करायची म्हणलं तर नाही जमलं तर आहे त्या परिस्थितीमध्ये आहे ते उपलब्ध खतं आत्ता तुमचे या पावसाळ्यात पडली पाहिजेत, म्हणजे तुमचा ऊस व्यवस्थित येईल. शेवटी ते एन पी केच आहे हेही लक्षात घ्या. एकोणीस एकोणीस जरी टाकलं तरी बॅलन्सिंग खतं ते पण त्यातमध्ये तुम्हाला नंतर स्फुरद पालाश मिळणारच आहे. असं काही नाही की बाबा सुरुवातीचं खत आहे एकोणीस एकोणीस आत्ता नाही टाकलं तर त्याचा काही फायदा होणार नाही, असं नाही. ते फायदा लागू पडतंच. तुम्हाला जे बजेट कमी बजेट असेल तुमचं, तुमच्याकडे अवेलेबल जेवढी कॅश आहे किंवा जेवढं तुमचं भांडवल आहे त्या भांडवलमध्ये तुम्ही टाका, पण पावसाळ्यात खतं ही टाकली पाहिजे. त्याच्या मागचा सांगण्याचा उद्देश हाच आहे की पावसाळ्यात तुम्ही खतं टाकली तर तुमचा ऊस चांगला यायला काहीसुद्धा अडचण नाही. मित्रांनो, व्हिडिओ कळकळीने सांगण्याचं कारण एकच आहे की तुम्ही असलेली खतं निष्काळजीपणा करू नका. पाऊस पडतोय म्हणून खतं नाही टाकली तर असं नको, कारण पावसाळ्यात तर खतं टाकावीत, म्हणजे ते खतं अधिक पाणी ऊसाला चांगलं मानवते, इतर इतर पिकाला मानवते. त्यामुळं व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर करा, चॅनलला नवीन नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा. मला हे सांगायचं आहे की तुमच्याकडे आहे ती खतं, उपलब्ध खतं ही तुमच्या शेतीला मिळाली पाहिजे, जमिनीला मिळाली पाहिजे आत्ता ह्या पावसाळ्यात, म्हणजे तुमचं जे उत्पन्न आहे, ऊस असेल किंवा इतर पीक असेल ते येतील. असं कोणतंही तसं टाका बा बघायला गेलं तर पोटॅश झिरो बावन्न चौतीस वगैरे टाकायला पाहिजे, कारण त्यानं कांडीची साईज वाढते, हे अंतर वाढतं, जाडी वाढते, सगळं होतं, ॲव्हरेजला फरक पडतो. ते असेल तर बेस्ट, ते नसेल तर इतर जरी खतं असतील शिल्लक किंवा तुम्हाला तुम्ही आणू शकत असाल हे खतं तर ते टाका, नसेल तर साधे साधे खतं जरी असले घरात शिल्लक तर ते तुम्ही टाकू शकताय, असं काही नाही. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.